English. इंग्लिशमध्ये कसं बोलावं यासाठी छोटे छोटे वाक्य देत आहे. त्या वाक्याची तुम्ही चांगल्या पद्धतीनं प्रॅक्टिस करा, तुम्हाला निश्चितच यश मिळू शकते. तर आजच्या प्रॅक्टिस सेशनमधलं पहिलं वाक्य आहे इंग्रजीत म्हण. इंग्रजीत म्हण. Say it in English. Say it in English. Say it in English. Say it in English. इंग्लिशमध्ये म्हण. सेकंड, माझ्यापासून दूर राहा. माझ्यापासून दूर राहा. माझ्यापासून दूर राहा. माझ्यापासून दूर राहा. Stay away from me. Stay away from me. Stay away from me. Number three, देव तुझे भले करो. देव तुझे भले करो. देव तुझे भले करो. God bless you. My God bless you. My God bless you. देव तुझे भले करो. नंबर चार, मला खरं सांगा. मला खरं सांगा. Tell me truth. Tell me truth. Tell me the truth. Tell me the truth. मला खरं सांगा. नंबर फाय, तो बेशुद्ध आहे. तो बेशुद्ध आहे. तो बेशुद्ध आहे. He is a unconscious. He is a unconscious. He he is unconscious.
He is a unconscious. तो बेशुद्ध आहे. नंबर सहा. आपल्याकडे वेळ आहे का? आपल्याकडे वेळ आहे का? आपल्याकडे वेळ आहे का? आपल्याकडे वेळ आहे का? याचं इंग्लिशमध्ये असं होईल, do do we have a time? Do we have a time? आपल्याकडे वेळ आहे का? तिथे कुणीतरी होतं. तिथे कुणीतरी होतं. तिथे कुणीतरी होतं. तिथं कुणीतरी होतं. Someone was there. Someone was there. Someone was there. Okay. Number eight. आता लक्ष दे. आता लक्ष दे. आता लक्ष दे. आता लक्ष दे. Now pay attention. Now pay attention. Now pay attention. आता लक्ष दे. नंबर नाईन. आताच्या आता कर. आताचे आताच्या आता कर. Do it right now. Do it right now. आताच्या आता कर. नंबर टेन. चोराला चुक चोरणं चुकीचं असतं. चोरणं चुकीचं असतं. चोरणं चुकीचं असतं. चोरणं चुकीचं असतं. Stealing is wrong. Stealing is wrong. Stealing is wrong. या सर्व वाक्याची तुम्ही चांगल्या पद्धतीनं प्रॅक्टिस करा. या व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त आपल्या मित्रांना, नातेवाईकांना शेअर करा. नवीन असतील त्यांनी सबस्क्राईब करा आणि कमेंट बॉक्समध्ये कमेंट लिहा, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला. Thanks for watching.